नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. शिरपूर वाघाडी अर्थे खुर्दे विविध कार्यकारी सोसायटीची मतदान प्रक्रिया सकाळी 8 ते 4 वाजेपर्यंत होऊन 5 वाजेनंतर लगेच मतमोजणी करून निकाल जाहीर करण्यात आला. सहकार पॅनलचे सर्व उमेदवार निवडून आले. एकूण 449 मतदारांपैकी 408 मतदारांनी मतदान करून 92% मतदान झाले. पहिल्यांदा गटनेते डॉक्टर गुजराती यांनी संपूर्ण नवीन पॅनल उभे केले होते. मान्य अमरीशभाई काशीराम पावरा व तुषार रंधे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. मतदान शांततेत पार पडले. निवडणूक अधिकारी सिंपी साहेब यांनी निवडून आलेले यांची जाहीर निवड घोषित केले. निवडून आलेले सदस्य आनंदराव पाटील, कल्याण पाटील, बाजीराव पाटील, भगवान पाटील, भानुदास पाटील, बाचंद्र पाटील, विश्वासराव पाटील, शालेक पाटील, शांताराम पाटील, सतीश पाटील, बडगुजर चंद्रकांत, विजय बडगुजर, गुजराती किरण बद्रीनाथ, बिला द्वारिक, अशोक पाटील, विजय भिका बडगुजर यांची पॅनल टू पॅनल निवड झाली. गटनेते डॉक्टर गुजराती यांच्या नेतृत्वाखाली विजय झाला. पॅनल टू पॅनल लढत चांगली झाली. शेतकऱ्यांना न्याय देऊन सर्व कामे केली जातील, असे डॉक्टर गुजराती यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला.
आनंदराव नारायण 228 आणि बडगुजर चंद्रकांत रमेश 221 व पाटील शांताराम बाबुराव 220 हे एकूण 8 उमेदवार निवडून आले मी घोषित करतो. संस्था मर्यादित, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचं आज प्रत्यक्ष मतदान झालंय. यामध्ये एकूण 449 सभासद होते. पैकी त्यांनी त्याच्यामध्ये 417 सभासदांनी मतदान केलेलं आहे. मतदान प्रक्रिया अत्यंत शांततेत आणि कुठल्याही प्रकारे कुठल्याही गालबोट न लागता सर्व प्रक्रिया ही शांततेत पार पडली आहे. त्याचप्रमाणे मतमोजणी सुद्धा आज आपण लगेचच केली आणि ती पण प्रक्रिया आपण एकदम शांततेत पार पडली आहे. यामध्ये मला गावकऱ्यांनी, सर्व सभासदांनी मला जे काही सहकार्य केलं, मी त्यांचं प्रथम अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक श्री मनोज चौधरी साहेब, तसेच सहाय्यक निबंधक शिरपूर श्री बागल साहेब यांनी चांगलं मला मदत केली, मला सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्याचप्रमाणे आमचे कार्यालयातील सर्व अधिकारी, विशेषतः म्हणजे अमोल एंडन साहेब, नंतर शेखर साळे साहेब, आनंद शिंदे सर आणि सर्व आमचे सहकारी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने म्हणजे मतदान प्रक्रिया पार पाडलेली आहे. त्यांच्या मदतीनेच मी आज हा निकाल जाहीर करत आहे. यामध्ये पोलीस डिपार्टमेंट असो, श्री देशमुख साहेब आहेत, PI, यांचंही मार्गदर्शन होतं. त्याचप्रमाणे संस्थेचे जे सचिव आहेत श्री चंद्रकांत पाटील यांनीही आणि त्यांचे जे शिपाई आहेत, आपले कर्मचारी आहेत, त्यांनी आम्हाला चांगल्या याप्रमाणे या मतदानामध्ये प्रक्रिया शांततेत पार पाडण्यास मदत केली. या सर्वांचं, सभासदांचं मी आभार मानतो. धन्यवाद.
सोसायटीच्या सहकार पॅनलने आम्ही लोकांपुढे आलो. 445 मतदार होते. सगळ्या ग्रामस्थांनी, सगळ्या मतदार बंधूंनी आम्हाला भरभरून सहकार्य केले. माननीय अमरीशभाई, माननीय काशीराम दादा, तुषार भाऊ यांच्या सहकार्याने आम्हाला भरभरून यश मिळालं. संपूर्ण ग्रामस्थांनी आम्हाला सहकार्य केलं. आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. या पुढील काळात सोसायटीचा विकास कसा होईल हाच आदर्श आम्ही सगळा ठेवणार आहोत. सोसायटीचे शेतकऱ्यांचा कसा फायदा होईल, शेतकऱ्यांना त्याच्यातून कसं मिळकत राहील, हेच आम्ही यापुढे बघत राहू. धन्यवाद.
5 वर्षासाठी ही निवडणूक झाली. शेतकऱ्यांना कुठल्या कुठल्या शासकीय सुविधा जातील व कसा न्याय दिला जाईल?
सोसायटीची इमारत आमची जीर्ण झाली आहे, तिचा आम्ही आधी जीर्णोद्धार करणार. त्याच्यानंतर सोसायटीमार्फत खत पुरवठा वगैरे ह्या ज्या ते आम्ही करण्याचा प्रयत्न करणार.
सोसायटी मार्फत बी बियाणे किंवा शेतीसाठी जे अवजार लागतात तेही उपलब्ध करून देणार.
करून देणार आहोत आम्ही.
आजच्या बातमी इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.